प्रेम आणि विश्वास ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी प्रेम आहे त्या ठिकाणी विश्वास असावा लागतो, असं एकंदर म्हणजे प्रेमामध्ये म्हटलं जातं, आपण सगळीकडे ऐकत असतो. परंतु प्रेमामध्ये राहून बऱ्याच व्यक्ती प्रेमामध्ये असतात आणि त्यांना प्रेमामध्ये राहून बरंच काही अचीव करायचं असतं, पुढे जायचं असतं, प्रेम जपायचं असतं. आणि म्हणूनच पॉवर आणि पैसा ज्याच्याकडे असतात त्याच्या बाजूला ह्या प्रेमाचं जे पारडं असतं ना ते झुकत असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अशा दिसून येतात की ज्या ठिकाणी पॉवर आहे, ज्या ठिकाणी पैसा आहे, ज्या ठिकाणी पोझिशन आहे, ज्या ठिकाणी पोस्ट आहे, या ठिकाणी प्रेमाचं पारडं जरा जास्त जड होतं. आता हे मी तुम्हाला सगळं का सांगतोय, तर आपल्याला ही घटना जी घडलेली आहे ती देखील तशीच आहे. उत्तर प्रदेशच्या मुजफ्फरपूर नगर या भागामध्ये 32 वर्षाचा एक तरुण आहे, त्याचं नाव आहे नौशाद त्यागी आणि हा त्याच्या एका पोलीस मित्रासोबत बॅचलरमध्ये राहिला आहे. आणि म्हणजे आता बरीचशी मंडळी जी असतात ना त्यांना बॅचलरमध्ये राहावं लागतं नोकरीनिमित्ताने, मग ते पोलीस खात्यातले असू देत किंवा कोणी असू देत. आणि हा जो त्याचा पोलीस मित्र आहे हा 2019 साली ज्यावेळेला निवडणूक लागली आहे त्यावेळेला मग मध्य प्रदेशमध्ये त्यांनी त्याचं पोस्टिंग झालं आहे, बंदोबस्तासाठी निघून गेला आहे. पण चुकीने त्याने त्याची जी बॅग आहे ती त्याच्या रूममध्ये विसरून गेला आहे आणि त्याच्या मग बॅगमध्ये त्याचे जे काही गणवेश असतील, शूज असतील, या सगळ्या गोष्टी त्याच्या बॅगमध्येच राहिलेल्या आहेत. आणि मग तो त्याच्या ड्युटीला निघून गेल्यानंतर दुसऱ्या बाजूला ज्या ठिकाणी आता नौशाद त्यागी हा त्याचा रूम पार्टनर म्हणून राहत होता, मग एक दिवशी त्याने त्याच्या मित्राची जी वर्दी आहे ही आपल्या अंगावर चढवली आणि त्याला असं दिसलंय की आता आपण देखील आपल्या मित्रासारखेच दिसतो आणि आपण देखील चांगले पोलीस दिसतो. आणि मग त्याच्या डोक्यामध्ये अनेक भयंकर अशा आयडिया यायला लागलेल्या आहेत. आणि मग सोशल मीडिया त्याच्या जोडीला होताच. सोशल मीडियावरती त्याने आपलं अकाउंट जे आहे त्याच्या माध्यमातून आपली एक पोलीस म्हणून ओळख करून द्यायला सुरुवात केलेली आहे. आजूबाजूला फिरत असताना मग त्याची जी नजर होती ती नजर आपल्या आजूबाजूच्या ज्या महिला असतात, कोणती महिला विधवा आहे, कोणती महिला तिच्या नवऱ्यापासून बाजूला राहते, अशा स्वरूपामध्ये त्याने हेरगिरी करायला सुरुवात केली. आणि सोशल मीडियाच्या अकाउंटच्या माध्यमातून देखील त्याने पडताळणी करून घेतली की बाबा कोण विधवा आहे, कोण नाही आहे, कुठली स्त्री तिच्या नवऱ्यापासून लांब राहते, या सगळ्या गोष्टी तो पडताळणी करतोय. भारतामधल्या 4 राज्यांमध्ये त्याने आपले हातपाय पसरायला सुरुवात केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून 20 महिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलंय, त्यातल्या 10 जणींसोबत शरीरसंबंधसुद्धा ठेवलेले आहेत. इतकं भयानक कृत्य त्याने सगळ्यांसोबत केलेलं आहे. आणि ज्या ज्या महिलांसोबत तो संपर्कामध्ये येत होता त्या महिलांसोबत तो मी उत्तर प्रदेश पोलीसमध्ये चांगला कमांडो आहे अशा स्वरूपामध्ये स्वतःची ओळख करून देत होता. मला चांगला पगार आहे, माझं चांगलं रेप्युटेशन आहे, या सगळ्या त्यांच्या ओळखींमुळे किंवा अशा सांगण्यामुळे मग त्यांचा विश्वास त्या तरुणावरती बसत होता. आणि मग पुढची जी सगळी प्रोसेस आहे प्रेमापासून शरीरसंबंधापर्यंत.
या महिला त्याच्यासोबत जात होत्या. त्याचबरोबर त्याची जी पहिली पत्नी आहे ही त्याच्यापेक्षा 23 वर्षांनी मोठी आहे. 55 वर्षाच्या महिलेला या 32 वर्षाच्या तरुणाने, आपण फक्त पोलीस खात्यामध्ये आहोत, आपल्याला चांगला पगार आहे, आपली चांगली वट आहे, म्हणून या 55 वर्षाच्या बाईला प्रेमामध्ये ओढून तिच्याशी लग्न देखील केलेलं आहे. आणि माहिती अशी येते की जर का हिंदू स्त्री असेल तर तो त्या स्त्रीला राहुल किंवा रिक्की त्यागी या नावाने आपली ओळख करून देत होता आणि जर का मुस्लिम महिला असेल तर नौशाद या नावाने आपली स्वतःची ओळख करून देत होता. बऱ्याच महिलांना त्याच्याविषयी विश्वास वाटत होता आणि मग या जे संपूर्ण त्यांचं प्रेमसंबंध आणि शरीर संबंधापर्यंत सगळ्या सगळ्या गोष्टी जात होत्या. आता वर्दीच्या आड हे जे अनेक कारनामे चालू होते, या कारनाम्यांचं जे मोबाईल रेकॉर्डिंग आहे, हा मोबाईल रेकॉर्डिंग देखील या महिलांसोबतचे शरीर संबंधांचं करत होता. आता हे सगळं हे या तरुणाचं जे बिंग आहे हे कसं फुटलं आहे हे आपण बघूया. तर अनेक महिलांना ज्यावेळेला हा गंडा घालत होता, अशाच एका विधवा महिलेसोबत त्याचा संपर्क झालेला आहे आणि या विधवा महिलेला या नौशादने पूर्णपणे आपल्या जाळ्यात ओढलं आहे आणि जाळ्यात ओढल्यानंतर तिच्याशी प्रेमसंबंध, शरीर संबंध इतक्यापर्यंत त्याच्या सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर साधारणपणे 2.5 लाख रुपये या विधवा महिलेने त्याला दिलेले आहेत. त्याच्यानंतर 3 लाखाचे दागिने देखील आपण लग्न करूया या सगळ्या सांगण्यावरून त्याने त्याला दिलेले आहेत. आणि आता आपले दागिने परत मिळत नाहीत, आपले पैसे पण परत मिळत नाहीत आणि हा आपल्या लग्नाला देखील टाळाटाळ करतोय. हे सगळं मग बघून या बाईने पोलिसांमध्ये तक्रार केली. आता पोलिसांनी त्यांचा तपास केला. त्यावेळेला मग त्याला अजून काही महिलांना गंडा घालण्याच्या अगोदरच या तरुणाला अटक केलं आहे. आणि मग ही संपूर्ण जी घटना आहे किंवा हे सगळं जे काही घडलेलं आहे, मग त्याच्या मित्राच्या गणवेशापासून ते 20 बायकांना गंडा घालेपर्यंत सगळ्या जो इत्यंभूत घटना पोलिसांना त्याने कथन केलेली आहे. आता हे जे तरुण असतात, या तरुणांच्या डोक्यात ज्या आयडिया येत असतात ना, याच आयडिया इतका शातीर किंवा इतका हुशार व्यक्ती किंवा हुशार तरुण जर का त्याने हेच त्याचं डोकं चांगल्या कामामध्ये लावलं असतं तर नक्कीच बक्कळ पैसा देखील कमवू शकला असता किंवा एखाद्या चांगल्या घरामध्ये लग्न होऊन सुखाचा संसार देखील करू शकला असता. परंतु तसं न करता झटपट पैसा मिळवायचा आणि आपल्यापेक्षा जे काही गरीब असतील, असहाय्य असतील त्यांना गंडा घालायचा. कारण विधवा किंवा नवऱ्यापासून ज्या महिला वेगळ्या राहतात त्यांना गंडा घालणे, त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी मिळवणे हे एकदम सोपं आणि सहज काम असतं. त्याच्यामुळे मग आता हे असं मी का म्हणतोय याचंही कारण आहे. कारण अशा ज्या महिला असतात, एकतर आधाराचा शोध घेत असतात, आपल्याला कोणी आधार देईल, आपल्याला कोणीतरी आयुष्यभराचा साथी मिळेल, या दृष्टिकोनातून मग त्यांना पुन्हा एकदा नव्याने जीवन सुरू करायचं असतं. त्याच्यामुळे मग अशा वेळेला त्यांना गंडा घालणं, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढणं सोपं जातं. त्याच्यामुळे मग असे जे काही व्यक्ती असतात हे असे सॉफ्ट टार्गेट निवडत असतात. त्याच्यामुळे अशा महिलांनी अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. कारण जर का तुम्ही डोळे झाकून फक्त तो सोशल मीडियावरती कोणतरी चांगला ड्रेस घालतोय, सोशल मीडियावरती कोणतरी चांगला दिसतोय, रुबाबदार दिसतोय म्हणून जर का तुम्ही त्याच्याशी प्रेमसंबंध जोडणार असाल तर मात्र निश्चितच फसवणूक आपल्या पदरात पडणार असते. त्याच उलट जर का आपण ज्याच्याशी आपल्याला लग्न करायचं आहे त्याच्याशी ऑफलाईन आपल्या घरची मंडळी, मित्रमंडळी, नातेवाईक यांना सोबत घेऊन किंवा यांना विश्वासामध्ये घेऊन जर का तुम्ही त्यांच्याशी संपर्क केलात किंवा या व्यक्तीशी सोबत संपर्क केलात तर आपल्या सोबत असणारे लोक नक्कीच आपल्या चांगल्या हिताचा विचार करणारे असतात. आणि दुसरं म्हणजे त्यांना ह्या गोष्टी खूप जास्त प्रकर्षाने कळू शकतात, कोण चांगला आहे कोण वाईट आहे या संदर्भामध्ये सुद्धा त्यांना चांगली जाणीव असू शकते. त्याच्यामुळे अनोळखी व्यक्ती जर का आपल्या संपर्कामध्ये कोणी येत असेल.